नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आणि मंजिरी आता दोघेही इकडे दुकानावरती असतात. आता मात्र राया खूप टेन्शनमध्ये असतो. तेव्हा तो मिस फायरला म्हणत असतो, मिस फायर अगं मला कुठलाच मार्ग दिसत नाही, काय करावं काही सुचत नाही, नेमकं काय होणार आहे मिस फायर, आता या सगळ्याचे काय परिणाम होतील, मला तर असं वाटतंय आपण हरलोय मिस फायर. तेव्हा मंजिरी मला लागते, राया अरे असं काय बोलतोय तू, हे बघ अशी हिंमत हारून कसं चालेल बरं, हे बघ माणसांनी संकटाशी लढायला पाहिजे, असं हिंमत हारून बसायचं नाही राया. आणि हे बघ राया, अरे खोट्याचा आवाज किती मोठा असला ना तरी आपल्या बाजूने देव आहे आणि देव नेहमी सत्याची बाजूच घेतो, हे माहिती आहे ना राया तुला. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं पण लोकांना मी शब्द दिलाय आणि जर आपण स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकलो नाही तर उद्या काय होईल हे तुला चांगलंच माहिती आहे ना मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मला चांगलंच माहिती राया, पण मी तुला सांगितलं ना, अरे देव आपल्या मदतीला नक्कीच धावून येईल. आता तूच बघ ना, ऐन वेळेस माझ्याबरोबर एवढं सगळं घडत असताना विठुरायानेच तुला पंढरपूरला येण्याची बुद्धी दिली की नाही, मग विठुराया आपली मदत नक्कीच करेल. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर हे सगळं ठीक आहे, पण आता आपण काय करायचं पुढे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, आता आपण आधी सगळ्यात आधी शांत डोक्याने विचार करूया, एकदम शांततेत विचार केल्यानंतर नक्कीच काहीतरी सापडेल. हे बघ, प्रश्न असतो तेव्हा सुरुवात असते आणि जेव्हा सुरुवात असते तेव्हा शेवट नक्कीच असतो. म्हणजे आपल्याला या सगळ्याच्या मुळाशी घाव घालावा लागेल. एकदा का मुळाशी घाव घातला ना राया, अरे मोठमोठे झाडं खाली पडतात. मग हे तर एक प्रश्न आहे फक्त, त्यामुळे आपल्याला या मुळाशी घाव घालावाच लागेल. त्यासाठी राया आपण आधी घरी जाऊया, शांतपणे विचार करूया, चल राया. असे म्हणून आता मंजिरी लगेच रायाचा हात पकडते आणि ओढतच त्याला घरी घेऊन येते. आता इकडे घरी आल्यानंतर राया मिस फायरच्या त्यांच्या अंगणात इथेच बाहेर कॉटवरती बसलेला असतो आणि तो रडत असतो, कारण आज जीजी नाना जेलमध्ये असतात याचं त्याला खूप वाईट वाटत असतं. तेवढ्यात आता मंजिरी आतमधनं रायासाठी जेवणाचं ताट घेऊन येते. आता मात्र लगेच मंजिरी म्हणते, राया. आता राया पटकन आपले डोळे पुसू लागतो, जणू काही तो काही रडतच नाही आहे असं त्याला मिस फायरला दाखवायचं असतं, पण मंजिरी लगेच ओळखते. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे मी जो राया बघितलाय ना आजपर्यंत हिम्मतवाला, तो असा हिम्मत हारणारा नव्हता. अरे काय झाले राया तुला? अरे सकाळी तर तू माझी समजूत काढत होता, मग आता आता का असा हार मानून बसलाय? हे बघ राया, मी तुला सांगितलं ना हरायचं नाही, आपण दोघे मिळून नक्कीच काहीतरी मार्ग काढू. तेव्हा राया आपले डोळे पुसतो आणि मला लागतो, मिस फायर खरंच असं जर झालं नाही तर याचा विचारही करवत नाही गं. खरंच आपल्या हातात खूप थोडा वेळ राहिला आहे आणि या कमी वेळात आपण कसा पुरावा शोधणार आहे, काय करणार आहे, मला खरंच काही सुचत नाही आहे. तेव्हा मंजिरी लागते, राया हे बघ मी आत्ता फक्त तुझी समजूत काढू शकते, तू शांत डोक्याने विचार कर, नक्की आपल्याला काहीतरी मार्ग सापडेल. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, पण मिस फायर आपल्याला हा सगळा प्रश्न सोडवावाच लागेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो राया हा प्रश्न सोडवणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर हा प्रश्न म्हणजे प्रश्न नाही आहे फक्त, हा तुझ्या इज्जतीचा प्रश्न आहे, नानाजीच्या अस्तित्वाचा, त्यांच्या अभिमानाचा प्रश्न आहे आणि तो मला खाली पडू द्यायचा नाही आहे. त्यामुळे मिस फायर, नानाजीजीचा अभिमान, त्यांचं अस्तित्व मला पुन्हा मिळवून द्यायचं आहे आणि त्यासाठी खरंच मी काय करू मला काही सुचत नाही. मला खरंच वाईट नाही वाटत आहे मिस फायर, पण आज जे झालं आहे ना, आपल्यामुळे नानाजीजी जेलमध्ये राहिलेत, याचं खूप दुःख होतं आहे मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे मला नानाजीजीला काही होणार नाही, कारण आमच्यासोबत तू आहे, हा विठुराया आहे, त्यामुळे आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही आम्हाला काही होऊ देणार नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अगं हाच विश्वास मला मोडू द्यायचा नाही आहे गं. खरंच माझ्या नानाजीजीने माझ्यावरती एवढा विश्वास ठेवला आहे ना, म्हणून मला त्या विश्वासाला तडा जाऊ द्यायचा नाही आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया तू टेन्शन घेऊ नको, हे बघ सगळं काही ठीक होईल, चल बरं, हे बघ तुला जिजीचा शब्द पूर्ण करायचा आहे की नाही? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मला जिजीचा शब्द पूर्ण करायचा आहे, गाववाल्यांना दिलेला शब्द पूर्ण करायचा आहे मिस फायर, आणि तो मला करावाच लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू नक्की करशील. त्यावर राया म्हणू लागतो, पण मिस फायर का कुणास ठाऊक मला समोर फक्त हार पराभवच दिसतोय गं, कुठेच मार्ग सापडत नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे मी सांगितलं ना, हा आपला विठुराया नक्की आपल्याला कुठेतरी मार्ग दाखवेल, तू टेन्शन घेऊ नको. हे बघ तुला जिजीचा शब्द पूर्ण करायचा आहे की नाही, मग चल बरं पटकन थोडंसं जेवण करून घे. अरे जेवलंच नाही तर तुला शब्द पूर्ण करण्यासाठी ताकद कुठून राहणार आहे, चल जेवण करून घे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर मला नाही जेवायचे, मला भूकच नाही आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया तू कितीही नाही म्हटला ना तरी मी तुझं ऐकणार नाही, त्यामुळे चल पटकन बैस जेवण करून घे. आता मंजिरी लगेच रायाचा हात पकडते आणि त्याला तिथे खाली बसवते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर सांगितलं ना मला नाही जेवायचे, का ऐकत नाही आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू कितीही म्हटला तरीही तुझी मिस फायर काही ऐकणार नाही, त्यामुळे आता बघ मीच भरवते तुला. असे म्हणून आता मंजिरी लगेच आपल्या हातात एक घास घेते आणि रायासमोर धरते आणि म्हणू लागते, राया चल पटकन तोंड उघड आणि खाऊन घे. राया मात्र मिस फायरकडे बघत असतो, कारण मिस फायर अगदी प्रेमाने हक्काने रायाला जेवण भरवायला लागलेली असते. तेव्हा राया मिस फायरकडे बघत असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया अरे तोंड उघडतोय की नाही, का तुझं नाक दाबून तोंड उघडू? हे बघ तुला वाटत असेल लहान मुलांसारखं तू नाटक करशील मग मिस फायर जेवणाचं ताट ठेवून देईल, पण असं काही होणार नाही आहे. मी एकदा जे ठरवते ना ते मी करतेच आणि आता मी तुला हे भरवणारच, त्यामुळे पटकन दिशी तोंड उघडतोय की नाक दाबू? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही मिस फायर मी उघडतोय तोंड. असे म्हणून आता राया लगेच मिस फायरने भरवलेला घास खाऊ लागतो. तेव्हा मंजिरी लागते, अरे खा की पटपट, मी अजून भरवणार आहे तुला, चल पटपट, आता तुझं पोट भरल्याशिवाय मी काही तुला इथनं हलू देणार नाही. असे म्हणून आता मंजिरी रायाला जेवण भरवत असते. त्याच वेळेस रायाच्या लक्षात येतं, मिस फायर मला जबरदस्तीने जेवण भरवते खरी, पण ती तर तिच्या नानाजीजींसाठी उपाशीच आहे आणि मी तिला असं उपाशी राहू देऊ शकत नाही. असे म्हणून राया लगेच मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर अगं मला भूक लागली म्हणून मला भरवते आणि तुला भुका नाही लागली का? अगं मिस फायर, चल जेवण करून घे, थांब मीच भरवतो तुला. असे म्हणून आता लगेच राया एक घास घेतो आणि मिस फायर समोर धरतो आणि म्हणू लागतो, मिस फायर धर मी भरवतो, आज मी तुला पोटभर जेव घालणारच आहे. मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर हे बघ, मी माझ्या जीजीला वचन दिलं या, जोपर्यंत ती घरी येत नाही ना तोपर्यंत तिच्या लेकीची काळजी मी घेणार आहे. त्यामुळे मिस फायर मी तुला माझ्या हाताने भरवणारच आहे, चल पटकन माझ्याकडे बघू नको, खाऊन घे. असे म्हणून आता लगेच राया मंजिरीला घास भरवतो. मंजिरीच्या डोळ्यात मात्र पाणी येतं. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं काय झालं, काय झालं सांग ना मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे आपण इथे जेवण करतोय पण तिकडे जेलमध्ये नानाजीजी काय करत असतील रे? तो नीच नालायक जय त्यांच्याबरोबर कसा वागत असेल, खरंच आपल्याला याचा विचारही करवत नाही रे. राया बघ ना, तो तिकडे नानाजीजींना जेवायला देईल ना? एकतर नानांना गोळ्या घ्यायच्या असतात आणि त्यात त्यात त्याने जर जेवण दिलं नाही तर काय करायचं राया? मला खरंच खूप टेन्शन आलं रे राया, आपण काय करू शकतो? तेव्हा राया लागतो, मिस फायर टेन्शन घेऊ नको, आपण यावरती नक्की मार्ग काढणार आणि नाना जीजीला या सगळ्यातनं बाहेर काढणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे आपल्या वचनासाठी आपल्यावरचं आळ, आपल्यावरचं सगळं काही नानाजीजीने स्वतःच्या अंगावरती घेतलं आहे आणि केवळ आपल्याला निर्दोष सिद्ध करण्यासाठी आज त्यांनी आपल्याला इकडे बाहेर पाठवलं आहे आणि आपल्याला या सगळ्याचा मार्ग शोधून त्यांना तिकडनं बाहेर काढावंच लागेल राया. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर तू टेन्शन घेऊ नको, आपण नाना जीजीला नक्की या सगळ्यातनं बाहेर काढणार. तर आता इकडे पोलीस स्टेशनमध्ये नाना जीजीला आता हवालदार सानप जेवायला आणून देतो. तेव्हा लगेच आता नाना जीजी तिथेच बाकडं असतं त्या बाकड्यावरती बसतात आणि म्हणू लागतात, चला पटकन आता जेवण करून घेऊया, भूक लागली ना. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो हो उमेद चल आपण जेवण करून घेऊया. दोघेही आता जेवायला बसलेले असतात. त्याच वेळेस आता एक घास घेणार ते जय येतो आणि लगेच दोघांसमोरचं ताट हिसकावून घेतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, रे जय एवढं पाप करू नको, जे करून तुझा पापाचा घडा आजच भरेल. अरे कुणाच्याही समोरचं असं ताट हिसकावून घ्यायचं नसतं, हे बघ अशाने देव तुला शिक्षा करेल. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, उमे पापाचा घडा भरलायच याचा, कधी फुटेल ना सांगताच येणार नाही, देव नक्की याला शिक्षा करणार. तेव्हा लगेच आता जय हसतच म्हणू लागतो, नाना माझा पापाचा घडा भरू द्या नाहीतर फुटू द्या, तुम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं आहे? हे बघा पण मी इथे तुम्हाला जेवू देणार नाही हं. हे काय तुमचं बागेतलं फिरण्याचं ठिकाण आहे का? इथे माझं पोलीस स्टेशन आहे आणि इथे मी म्हणेल तेच चालणार. असे म्हणून आता जय लगेच हवालदार सानपला आवाज देऊ लागतो. तेव्हा हवालदार सानप येतो. त्यावर जय ओरडतच म्हणू लागतो, अरे कुणाला विचारून तू यांना जेवायला दिलं? अरे इथे मजा मारण्यासाठी नाही आले ते, हे बघ त्यांना जेवायला माझ्या सांगण्यानुसार भेटेल, त्यामुळे आज त्यांना जेवायला द्यायचं नाही, चल घेऊन जाई. असे म्हणून आता लगेच हवालदार सानप ती ताटं घेऊन जातो. तेव्हा जीजी म्हणू लागते, जय तू हे सगळं खूप चुकीचं करतोय हं. हे बघ जेलमध्ये राहून आमचा जेवणाचा हक्क आहे आणि आम्ही जेवणार. तेव्हा लगेच आता जय लगेच दरवाजा बंद करतो आणि म्हणू लागतो, जीजी तुमचा हक्क तुमच्याजवळ ठेवा, हे माझं पोलीस स्टेशन आहे आणि इथे सगळी माझी माणसं आहे आणि माझ्या मर्जीप्रमाणे चालतात हा, त्यामुळे मी म्हणेल तेव्हाच तुम्हाला जेवण भेटेल, आता नाही भेटणार. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, जय असं नको करू रे, यांना गोळ्या घ्याव्या लागतात. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, उमे नको त्याच्यासमोर हात पसरू, जाऊ दे मी तशाच गोळ्या घेतो. असे म्हणून नाना लगेच आपल्या खिशातनं गोळ्यांचं पॉकेट काढतात आणि ते फोडू लागणार, ते जय ते पॉकेट हिसकावून घेतो. आता मात्र लगेच नाना म्हणू लागतात, जय असं करू नको, माझं पॉकेट दे इकडे, मला गोळ्या घ्याव्या लागतात. तेव्हा जय म्हणू लागतो, सांगितलं ना इकडे जेवण पाणी काही भेटणार नाही, गोळ्यासुद्धा भेटणार नाही हं. तेव्हा जीजी म्हणू लागते, जय हे बघ जेवण नाही दिलं आम्ही काही म्हणत नाही, पण गोळ्या तरी तुला द्याव्याच लागेल, तुला माहिती आहे ना जय यांना किती त्रास होतो ते, त्यामुळे प्लीज जय दे गोळ्या. तेव्हा जय म्हणू लागतो, होऊ द्या ना त्रास, तुम्ही मला त्रास दिला की नाही आधी, मग आता तुमची वेळ, आधी माझ्यावरती जी वेळ आणली ना आता मी तीच वेळ तुमच्यावरती आणणार. हे बघा माणसाची वेळ कधीही बदलू शकते आणि एकदा का वेळ बदलली की ज्या माणसाची वेळ असते त्याचंच राज्य चालतं, त्यामुळे आता इथे मी म्हणेल तेच होणार, तुम्हाला गोळ्या मिळणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, जय मी तुझ्यासमोर हात जोडते रे, पदर पसरते, पण प्लीज त्यांना खूप त्रास होईल रे, गोळ्या दे ना. तेव्हा जय म्हणू लागतो, हो जीजी बरं ठीक आहे देतो मी, नाना हे घ्या. असे म्हणून आता लगेच जय ते पॉकेट समोर करतो. तेव्हा नाना लगेच आता हात असा समोर करून ते पॉकेट घ्यायचा प्रयत्न करतात, पण मात्र जय मुद्दामून ते लांब लांब धरत असतो, जणू काही नानांचा हातच पुरणार नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, जय असं करू नको प्लीज, गोळ्यांचं पाकिट देणार आहे त्यांच्याकडे. तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी तुम्हाला दिसत नाही आहे? अहो मी देतोय पण नाना घेतच नाही, आता त्याला मी काय करू? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, जय मी तुझ्या पाया पडते, असं नको करू रे जय, दे प्लीज. असे म्हणून जीजी आता जयच्या पाया पडायला जाणार, तेच लगेच पाठीमागनं राया येतो आणि म्हणू लागतो, जीजी या घोरपडेसारख्या लोकांच्या पाया पडायची गरज नाही आहे, आणि हे बघ जीजी जोपर्यंत हा राया जिवंत आहे ना तोपर्यंत नानांच्या गोळ्यांसाठी तुला कुणासमोरही हात पसरायची गरज नाही आहे. तेव्हा लगेच जय हसतच म्हणू लागतो, अरे राया मग तुला काय म्हणायचं आहे, नानांना गोळ्या द्यायच्याच नाही, अरे मग त्यांना त्रास होईल ना त्याचं काय? तेव्हा राया म्हणू लागतो, घोरपड्या मी कुठं म्हणलो काय गोळ्या द्यायच्याच नाही म्हणून, तुझ्याकडनं गोळ्या घ्यायच्या नाही, पण मी गोळ्या देऊ शकतो ना. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए राया तू मूर्ख आहेस का, हे पोलीस स्टेशन माझं आहे आणि इथे मी म्हणेल तेच होणार, त्यामुळे हे पॉकेट तर मी देणारच नाही. असे म्हणून जय लगेच ते पॉकेट आपल्या खिशात घालतो. त्याच वेळेस आता राया इकडनं आपल्या खिशातनं दुसरं पॉकेट काढतो आणि म्हणू लागतो, घोरपड्या हे पोलीस स्टेशन जरी तुझं असलं ना तरी हे पंढरपूर या रायाचं आहे आणि या पंढरपुरात रायाला जे हवं आहे ना तेच होणार. असे म्हणून आता राया लगेच ते पॉकेट दाखवतो. त्याच वेळेस नानाजीजी मात्र खूपच खुश होतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, राया तुला काय वाटलं तू या नानांना गोळ्या देऊ शकशील, जोपर्यंत मी इथे ना तोपर्यंत हे शक्य नाही आहे, मी देऊच देणार नाही हे पॉकेट. असे म्हणून आता लगेच घोरपडे रायाच्या अंगावरती धावून येतो. त्याच वेळेस राय पटकन ते पॉकेट जीजीकडे आतमध्ये फेकतो. जीजी पटकन ते पॉकेट घेते आणि नानांजवळ देते. त्याच वेळेस आता घोरपडे नाना जीजीकडे जाणार, तेच राया त्याचा गळा आवळून त्याला घट्ट पकडून ठेवतो. तेव्हापर्यंत आता इकडे नाना ते पॉकेट उघडतात आणि गोळी गिळूनही टाकतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, घे घोरपडे, तुला जायचं आहे ना नानांकडे, पॉकेट घ्यायचं आहे ना, घे. तेव्हा नाना म्हणू लागतात, जय बघ मी गोळी गिळली पण. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए राया तू जे काय वागलाय ना ते चुकीचं वागलाय. हे बघ इथे येऊन तू माझ्यावरती दादागिरी करू शकत नाही, पण आज दिली गोळी, उद्याचं काय, उद्या काय करणार आहे? अरे उद्या तर तू पण जेलमध्ये जाणार आहे, कारण तुला आठवतंय उद्या तुझी वेळ संपती, उद्या सगळे गाववाले तुला शिक्षा करणार, तुला अटक होणार आणि मग तूही इकडे जेलमध्ये असणार आणि मग तू कुठनं आणणार नानांना गोळी? अरे बापरे नाना जीजी, उद्या तर तुमचं अवघड आहे. मला तर उद्याची वेळ कधी येते ना असं झालंय, मलाही बघायचंय या रायाला अटक होता नाही. तेव्हा लगेच राया लागतो, घोरपड्या अजून उद्या उगवायला टाईम आहे, त्यामुळे एवढ्या लवकर उतावळा होऊ नको. तेव्हा जय लागतो, राया अरे पण उद्या खरंच काय काय होणार आहे, मला खरंच खूप आतुरता लागली आहे, खरंच कधी उद्याचा दिवस उगेल असं झालंय. असे म्हणून आता राया तिकडनं घरी निघालेला असतो. तर त्यानंतर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मंजिरी आणि राया मात्र विठुरायासमोर आता प्रार्थना करत असतात. दोघांनी सकाळी सकाळी विठुरायाचं दर्शन घेऊन घरातनं बाहेर पडायचं ठरवलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच डिफिकलचा फोन येतो. तेव्हा राया म्हणू लागतो, थांब मिस बाहेर, डिफिकलचा कशासाठी फोन आलाय मी बघतो. असे म्हणून आता राया पटकन फोन उचलतो. त्याच वेळेस डिफिकल म्हणू लागतो, राया भाऊ अरे मी सकाळी सकाळी हप्ता वसूल करण्यासाठी गेलो होतो, पण इकडे एक मोठा चमत्कारच घडलाय रे, अरे बघ ना हे सगळं काय आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, काय झालंय? तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, अरे त्या बाबूच्या दुकानातनं मी हप्ता घेतला ना, अरे तिथल्या पैशावरती मंदिराच्या ट्रस्टचा शिक्का आहे, अरे म्हणजे ते चोरीचे पैसे आहेत. तेव्हा रायाला धक्काच बसतो. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, थांब मग मी तिकडे येतो. असे म्हणून आता लगेच मंजिरी आणि राया निघालेले असतानाच मंजिरी विचारू लागते, राया अरे काय झालंय? तेव्हा राया लागतो, मिस बाहेर आपल्या हातात नक्कीच काहीतरी सापडणार आहे. अगं डिफिकल हप्ता गोळा करायला गेला होता ना, त्याला तिकडे मंदिराच्या ट्रस्टच्या शिक्क्याचे पैसे सापडलेत, आपल्याला लवकर तिकडे पोचावं लागेल. असे म्हणून राया आणि मंजिरी धावतच आता गावात निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे आता जयने मंजिरी आणि रायाला कधी एकदा शिक्षा होईल, कधी अटक होईल याची पूर्ण तयारी केलेलीच असते. त्यामुळे जयने आता सगळ्या गाववाल्यांना इकडे मंजिरीच्या घरी बोलावलेलं असतं. आता महागुरुजी असतात. तेव्हा जय मला लागतो, हे बघा आपण आजपर्यंत त्या मंजिरी आणि रायाला खूप सूट दिली, त्याने आपल्याकडे वेळ मागितला होता, आपण तो वेळही दिला. आता खिडकीतनं रुजिदा हे सगळं बोलणं ऐकत असते.
तेव्हा लगेच आता गाववाले म्हणू लागतात, हो रायाने वेळ मागितला, आपण दिला होता. तेव्हा जय म्हणू लागतो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला वाटतं ना तो राया आणि मंजिरी गावासाठी खूप काय काय करतात, ते दोघे चांगले आहेत, पण असं नाही आहे, ते दोघे खरंच या गावाला लागलेला कलंक आहे. तुमचं नशीब हे सगळं थांबलंय, पण आता तुमची वेळ आहे. त्यामुळे त्या राया आणि मंजिरीची एकदा का मुदत संपली की त्यांना आपल्याला शिक्षा करायची, त्यांना मी अटक करणार आहे. मग त्यावेळेस तुम्ही कोणी मध्ये पडायचे नाही, माझी साथ द्यायची, कळलं ना तुम्हाला? तेव्हा लगेच आता गावातला एक माणूस म्हणू लागतो, हो हो आम्ही साथ देणारच. राया मंजिरीने विठुरायाच्या मंदिरात चोरी केली, त्यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे. त्याच वेळेस आता लगेच त्या काकू म्हणू लागतात, पण जर रायाने स्वतःला निर्दोष सिद्ध केलं तर? तेव्हा जय म्हणू लागतो, असं काही होणारच नाही, त्याला कुठलेही पुरावे सापडणारच नाही, त्यामुळे तो चोर आहे आणि त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता एक काका म्हणू लागतात, पण मला असं कळलंय की राया मंदिराच्या ट्रस्टच्या पैशाच्या शोधात गेलाय कुठेतरी, त्यामुळे त्याला जर काही पुरावा सापडला तर? तेव्हा जय म्हणू लागतो, सांगितलं ना, कसलाही पुरावा त्याला सापडणार नाही म्हणजे नाही, त्याला शिक्षा आज होणार, त्याला अटक होणार म्हणजे होणार, असे सगळे गाववाल्यांना आता जयने सांगितलेलं असतं. त्याच वेळेस इकडे आता राया डिपिकलकडे येतो. डिपिकलने आता राया आणि मंजिरीला बाळूच्या घरी आणलेलं असतं. तेव्हा राया म्हणू लागतो, डिपिकल अरे बाबूच्या दुकानात पैसे सापडले होते ना, मग तू बाळूच्या घरी का आणले आम्हाला? तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, राया भाऊ मी त्या बाबूची कॉलर पकडली, त्याची गचंडी पकडली, त्याला सगळं काही विचारलं, तेव्हा त्याने सांगितलं की याच्या घरनं ते पैसे भेटलेत म्हणून, त्यामुळे आपल्याला इथेच तपास करावा लागेल ना. त्याच वेळेस आता राया लगेच बाळूला आवाज देऊ लागतो. तेव्हा बाळू पटकन दरवाजा उघडून बाहेर येताच म्हणू लागतो, रायाभाऊ तू, बरं झालं मी तुला शोधत होतो. तेव्हा राया म्हणू लागतो, काय झालं बोल ना, कशासाठी शोधत होता मला? तेव्हा बाळू म्हणू लागतो, रायाभाऊ अरे बघ ना मला काहीतरी सापडलंय. असे म्हणून आता बाळू लगेच ती पिशवी घेऊन येतो. त्याच वेळेस राया त्या पिशवीत हात घालतो. त्यात आता मंदिराच्या ट्रस्टच्या पैशांचे बंडल असतात. रायाला मात्र धक्काच बसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, काय हे तर विठुरायाच्या मंदिरातले पैसे, हे कुठे सापडले? आता मात्र रायाला सगळा काही इकडे पुरावा सापडलेला असतो. रायाच्या हातात सगळं काही आलेलं असतं. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इकडे जयला असं झालेलं असतं कधी या राया आणि मंजिरीला अटक करेल आणि शिक्षा करेल. आता लगेच हवालदार वगैरे सगळे राया मंजिरीला घेऊन येतात. तेव्हा जय म्हणू लागतो, बघा बघा कसे अजून पुरावे शोधतायत, यांच्या हातात काहीच नाही आहे, कसं सापडणार आहे? हे चोर आहे, हे स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकले नाही, त्यामुळे यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा मंजिरी लागते, जय मी काही केले नाही, त्यामुळे मला शिक्षा होता कामा नये. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस वायर तू अगदी बरोबर बोलते, तू काहीच केले नाही, खरं तर माझं चूक आहे सगळी, मी सगळं केलं आहे. आता सगळे गाववाले रायाकडे बघू लागतात. इथे आता राया आणि मंजिरीने खूप मोठा असा प्लॅन केलेला असतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो हे सगळं मीच केलं आहे, पण या सगळ्यात मला एका बाईनी मदत केली आणि ती बाई म्हणजे याच घरातली. तेव्हा शशिकला म्हणू लागते, रे मग तोंड गिळून काय बसलाय, सांग सांग त्या बाईचं नाव सांग. आता मात्र लगेच राया शशिकलाचं नाव कसं घेणार आणि ही सगळी चोरी शशिकला, महागुरुजी आणि घोरपडेने मिळून कशी गेली हे सगळ्या गावांसमोर कसं आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.